virar police ठाण्याच्या अंतर्गत चोरी, जबरी चोरी, वाहन चोरी, मालमत्तेच्या गुन्ह्यांचा कौशल्याने तपास करून 11 गुन्हे उघडकीस आणून त्यातील 4,96,116 रुपये किमतीचे तर 100 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 7 वाहने वेगवेगळ्या राज्यातून तथा महाराष्ट्र राज्यातून गहाळ झालेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे 26 महागडे मोबाईल असा एकूण 23,96,116 रुपये किमतीचा मुद्देमाल virar पोलिसांनी जप्त केला. त्यानंतर बुधवारी 18 डिसेंबर रोजी तक्रारदारांना virar police ठाण्यात बोलावून त्यांना हा मुद्देमाल परत करण्यात आला आहे. चोरी, घरफोडी, जबरी चोरी, वाहन चोरी तसेच मोबाईल गहाळ होण्याच्या तक्रारी virar police ठाण्यात वाढल्या होत्या. मीरा भाईंदर वसई virar police आयुक्तालय परिमंडळ 3चे police उपायुक्त जयंत बजबळे यांनी नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन सहाय्यक police आयुक्त बजरंग देसाई, virar चे वरिष्ठ police निरीक्षक सुरेश गायकवाड, गुन्हे शाखेचे police निरीक्षक प्रतापराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर फडतरे यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पथक निर्माण करून या गुन्ह्याचा तपास लावून तक्रारदारांना त्यांचा चोरी व गहाळ झालेला मुद्देमाल परत देण्यास यश आले आहे. पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे नागरिकांनी त्यांना धन्यवाद देत त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला जात आहे.